आपण पाहतात Muktidata News channel. Digras नगरपालिकेच्या नगराध्यक्षाच्या पदासाठी महिला एस सी आरक्षण निघाल्यामुळे सर्वप्रथम दिग्रसमधील पत्रकार गौतम तुपसुंदरे यांची सून सौ चंदना संदेश तुपसुंदरे हिचे नाव जाहीर झाले असून त्याबद्दल दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिग्रसच्या शासकीय विश्रामगृहात बैठक घेऊन ते नाव जाहीर करण्यात आले.
नगराध्यक्षाची सोडत ही महिला अनुसूचित जातीची एस सी जातीची महिला ही राखीव राहिलेली आहे. त्यामुळे मी आपल्या क्षेत्रामध्ये, पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये, समाजकार्याच्या क्षेत्रामध्ये गेल्या चाळीस वर्षापासून काम करतो. सर्वजण मला ओळखतात आणि दिग्रसच्या मातीसाठी मला काम करायचं आहे. म्हणून महिला राखीव असल्यामुळे माझे सून चंदना, सौ चंदना संदेश तुपसुंदरे हिला मी उमेदवारी जाहीर करत आहोत. तिच्या तिला निवडून देण्यासाठी आपण सर्वजणांनी प्रयत्न करावे हीच विनंती. धन्यवाद.
मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.